नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Lokmat.com तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ॲक्च्युली लग्न झालंय, पण vatpornima कशी साजरी करतात हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. प्रत्येक वेळी सेलिब्रिटींचे इंटरव्ह्यूज वगैरे घेऊन तुम्हाला दाखवत असतो, हा सण असा आहे, चला फटाके विकत घेऊया, हे करूया, ते करूया. पण vatpornima आलं की खूप मोठं प्रश्नचिन्ह समोर येतो आणि फक्त सुकन्याताईच समोर दिसत की सुकन्या ते vatpornima आता करायचं काय असतं नेमकं?
मी वटपौर्णिमेचा उपवास कधीच करत नाही. तर मी संजयला विचारलं की मी करू का वटपौर्णिमेचा उपवास आणि वटपौर्णिमेची पूजा, वडाची पूजा वगैरे. तो म्हणाला हाच सातवा जन्म आहे असं समज. तर तेव्हा माझ्या मनात असं आलं की खरंच आपण मला अगदी मला हाच नवरा सात जन्म हवा म्हणतो, पण अरे त्यांना हवाय की नाही विचार की कुणीतरी की हीच बायको सात जन्म हवी की नको. मग त्यांना चेंज हवा असेल तर आपण कशाला उगाच जबरदस्ती करा.
थोडी असतं, नाही असं नसतं.
पण मला असं वाटतं की पूर्वीच्या लोकांनी जे vatpornima वगैरे साजरं केलंय, खरं तर हे सगळे जे सण आहेत ना, जे मकर संक्रांत म्हणा किंवा vatpornima म्हणा किंवा जे काय आहेत ते, ते केवळ मंगळागौर आहे आपला खास, ते केवळ माहेरवाशिणींनी एकत्र यावं ह्याच्यासाठी आहे. कारण पूर्वी लहान लहान समजा व्हायची मुलींची आणि मग त्या सासरी जायच्या, सासरी छळ व्हायचा, त्यांना समजून घेतलं जायचं नाही. त्या निमित्ताने त्या माहेरी येतात किंवा सासरी जेव्हा वडाची पूजा करतात तर त्या निमित्ताने तिकडच्या मैत्रिणींना भेटतात, तिकडे लगेच नातेगोत करतात आणि म्हणून हे केलंय. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आपल्याकडून झाडाची काहीतरी सेवा व्हावी, कारण एक झाड आपल्याला खूप काही देत असतं की आपल्याला ते ऑक्सिजन देत असतं, त्याच्या पानांपासून खूप गोष्टी होत असतात. आणि मला वाटतं खास वडाची पूजा अशा करता करतात की त्याच्या पारंब्या असतात, त्या पारंब्या मुळात जातात आणि त्या मुळातून अजून लांबपर्यंत पसरतात. आणि तेच मला वाटतं आपल्या बाईचं काम आहे, स्त्रीचं काम आहे, लग्न झालेल्या मुलीचं काम असं मला वाटतं की तो जसा गोतावळा आहे सासरचा माहेरचा, हा असाच वाढत राहतो. किंवा जे सासूने केलेलं आहे, जे सासूने आपले नातेसंबंध जोडलेले आहेत ते तू पुढे चालव. आणि त्या पारंब्या ज्या आहेत वडाच्या त्या अशाच पसरत पसरू दे तुझ्या. आणि म्हणून ती जी सौभाग्यवती आहे, ज्या घरची जी स्त्री आहे ती त्या वडाची पूजा करते. आणि एका तऱ्हेने आपण त्या झाडाला मान देतो की तूच सर्व दुःखदायी आहे आणि तुझ्यामुळेच आम्ही आहोत आणि तुझी सावली आहे आमच्यावरती, म्हणून आज आम्ही छान जगतोय. आणि म्हणून आपण त्याला तो दोरा आहे एकमेकांमधला बंधन असं मला वाटतं की आज तो दोरा हे नातं शिवतो असं मला वाटतं की आपण कापड जेव्हा शिवतो तर ते एक होऊन जातं, तर तसं ते एकत्र येऊन जातो आपण. आणि म्हणून त्याचं एक प्रतीक असावं ते असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे आपण जर आत्ताच्या युगात विचार केला तर, आणि फक्त मला एकच आवडत नाही की आजकाल वडाचं झाड कुठे नाही आहे, ह्याचं कारण आपण शोधून काढलं का? कारण अशाच एक एक फांद्या तोडून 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 नेल्यात आणि त्याच्यामुळे अनेक लाखो आज आपण त्या आपण बघतो विकायला पण असतात आणि आपण घरच्या कुंडीत त्या लावतो आणि त्याची पूजा करतो. तर त्याच्यामुळे असं न करता कुठे वडाचं झाड नसेल असं सांगितलेलं नाही ना की वडाचंच झाड हवं. वडाचं झाड अशा करता की त्याच्या पारंब्या आहेत म्हणून. पण जर नसेल तर मला असं वाटतं की ह्या वृक्षाची, ह्या निसर्गाची आपण कुठेतरी सेवा करावी, आपण त्याला वंदन करावं आणि निसर्गापुढे आपलं काहीच चालू शकत नाही, हे वर्षानुवर्ष आपण बघत आलो आहेत. तर त्याच्यामुळे त्याचं पूजन करावं आणि म्हणून हे आहे असं मला वाटतं.
ताई, तुम्ही ते खूप मोठी गोष्ट बोलून गेले. खरं बघायला गेलं आजकालच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक प्रत्येक स्त्री, आता म्हणजे मी देखील, की आपण शॉर्टकट खूप वापरायचा प्रयत्न करतो. ते झाड आपल्या घरात आणायचं आणि धागा बांधायचा, संपला विषय, झाली ही वटाची vatpornima झाली माझी.
उपवास करायचा आणि उपवासाच्या दिवशी दुप्पट खायचं,
ते तर असतं, ते तर आधीपासून ती परंपरा आहे म्हणाय, ती म्हणायला हरकत नाही. पण खरं ही गोष्ट तुम्ही बरोबर बोलत आणि बघायला गेलं जर तुम्ही त्याच ठिकाणी प्रत्येक बायका येऊन धागा म्हणतात, ते वातावरण वेगळं आणि घरातला एक धागा तर खूप फरक.
तो फरक पडतो ना. आणि उगीचच फॅड.
प्रश्न की मी विचारी, का हे सगळं मुलीनेच करावं? मुलाचाही एखादा उपवास असला पाहिजे ना?
पाहिजे ना, प्रश्नच नाही. म्हणजे आता मी जेव्हा आणि मला असं वाटतं की जेव्हा म्हणूनच मी म्हटलं की एकमेकांना समजून घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. की जेव्हा मी संकष्टी चतुर्दशीचा मी उपवास करते, मी तो एकच उपवास करते आणि आषाढ एकादशी, कारण मी विठ्ठलाची भक्त आहे, माऊलीची भक्त आहे मी. तर त्यावेळेला संजू उपवास करत नाही, पण तो नॉनव्हेज खात नाही किंवा तो माझ्यासाठी उपवास सोडायच्या वेळेला तो थांबतो माझ्यासाठी जेवायचा. जेव्हा जेव्हा तो मुंबईत असतो तेव्हा तो माझा उपवास सुटेपर्यंत तो थांबतो आणि आम्ही एकत्र उपवास सोडतो, म्हणजे तो बसतो माझ्याबरोबर जेवायला. तर हे कुठेतरी आहे. पण आजकाल थोडा थोडा फरक आहे, फॅड म्हणून असेल म्हणा किंवा खरंच त्यांना वाटत असेल. पण आता हे जे karvachand असतं म्हणा किंवा हे जे काही उपवास असतात तेव्हा काही काही वेळेला पुरुषसुद्धा आपल्या बायकोबरोबर उपवास करतात आणि ते करायला हवे खरं तर त्यांनी. म्हणजे जसं जसं डिलिव्हरीच्या वेळेला पुरुषांना आत घेतात आता आणि त्यांना ते त्या कळा सोसतात ते पण, किंवा आजकाल जे कॉर्पोरेट लेवलला जे आहेत तर त्या पुरुषांना 3 महिन्याची सुट्टी मिळते, डिलिव्हरीची सुट्टी मिळते.
केले पाहिजे. येस.
तर हे पाहिजे आणि हे त्यांनाही कळलं पाहिजे. म्हणजे कळलं पाहिजे इन the sense की ह्या दृष्टीने नाही की स्त्रीला काय त्रास होतोय, तर त्या बाळाबरोबर त्यांचं एक वेगळं नातं निर्माण होतं. आपण 9 महिने 9 दिवस बाळाला पोटात असतो म्हणून आपली एक नाळ वेगळी असते, पण वडिलांचीही असते आणि ते नातं तिथे निर्माण होतं असं मला वाटतं.
जाता आता प्रेक्षकांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा.
पण आपण साजरा करूया vatpornima आणि उपास करा, पण दुप्पट खाऊ नका, पौष्टिक खा असं मला वाटतं. आणखीन दुसरी गोष्ट, वृक्षतोड करू नका. जर कुठे वडाचं झाड असेल तुमच्या इथे तर त्याची जरूर जाऊन पूजा करा, ती आपल्याकडनं सेवा आहे. पण जर नसेल तर मला असं वाटतं घरातल्या कुठल्याही तुमच्याकडे कुठलंही झाड असेल त्याची मनोभावे पूजा करा, कारण ते आपल्याला खूप काही देतं. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना अगदी छान छान नटून थटून, फॅशन म्हणून म्हणा, स्टाईल म्हणून म्हणा, पण छान नथबीत घालून छान नटा, शिवलेली का होईना पण नऊवारी साडी नेसा आणि जा वडाची पूजा करा, मित्रमैत्रिणींना भेटा आणि छान गोडधोड पण खा.